पितृपक्षातील कथा. पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता. हे ऐकून निमी ऋषींनी आपल्या मुलाचे श्राद्ध केले. याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून पांडवांना त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे होते, जेणेकरून त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या हयातीत सोमवती अमावस्या कधीच आली नाही. यामुळे संतापलेल्या युधिष्ठिरानं सोमवती अमावस्येला शाप दिला की यापुढे सोमवती अमावस्या वर्षातून एकदाच येईल. इतकेच नाही तर याआधी त्रेतायुगात माता सीतेनं राजा दशरथाला पिंडदान दिल्याची कथाही प्रसिद्ध आहे. परंतु पितृपक्षाची सुरुवात ही महारथी कर्णाच्या जीवनाशी संबंधित आहे. असे मानले जाते की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा कर्णाला खाण्यासाठी सोने आणि दागिने देण्यात आले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का दिले जात आहे हे समजले नाही. त्याने देवराज इंद्राला, मला अशी वागणूक का दिली जात आहे, मला खायला अन्न का दिले जात नाही, असा प्रश्न केला. तेव्हा इंद्रदेवानं त्याला सांगितले, त्याने आपल्या संपूर्ण आयुष्यात फक्त सोन्याचे दान केले आहे, कधीही अन्न किंवा पाणी दान केले नाही. इतकेच नाही तर त्यांनी आपल्या पूर्वजांचे तर्पण आणि पिंडदानही केले नाही. हे ऐकून कर्णाने सांगितले की त्याला त्याच्या पूर्वजांबद्दल काहीही माहिती नाही, म्हणून त्यानं तर्पण आणि पिंडदान कधीही केले नाही. हे ऐकून इंद्राने कर्णाला आपली चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला सोळा दिवसांसाठी पृथ्वीवरती परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पितरांचे श्राद्ध केले आणि अन्न, पाणी आणि वस्त्रदान केले. असे केल्यावरच कर्णाला मुक्ती आणि समाधान मिळाले.
पितरांना मोक्ष आणि समाधान दोन्ही मिळावे म्हणून हे सोळा दिवस पृथ्वीवरती पितृपक्ष म्हणून साजरे केले जाऊ लागले असे मानले जाते. श्राद्ध केल्यानं मोक्षप्राप्ती होते, तर पिंडदान व तर्पण केल्यानं समाधान मिळते. असे मानले जाते की वडिलोपार्जित सर्व वैभवानंतरही पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे पितर तहानलेले राहतात. त्यामुळे काळे तीळ मिसळलेले पाणी अर्पण केल्याने पितरांना विशेष समाधान मिळते. यानंतर आपण आता बघणार आहोत रामायणातील पितृपक्षाशी संबंधित असलेली आणखी एक कथा, ज्यामध्ये दानाचे अन्नदानाचे महत्त्व सांगितलेले आहे. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नांचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, खरे तर मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूचा अवतार असून राजा आहात, तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच शोभून दिसतील. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामानं प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करीत असता एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले, तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळानं त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावरती एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्यानं थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडनं तीच कृती घडत असताना पाहिली.
हा प्रकार काय आहे ते समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही. म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधा शांतीसाठी मी प्रेत भक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. तेव्हा तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कुणाशी कधीही वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना अन्नदान कधीही झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्तानं यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा मात्र खाण्यासाठी काहीही मिळाले नाही. याचं कारण विचारलं असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते. तेव्हा तू ते केले नाहीस, स्वतःच्या पोट्या पाण्याचा विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेत भक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्य पुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषानं नवरत्नांचे कंकण दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडनं घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही.
ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते सत्पात्री झालं पाहिजे तरच त्याचा उपयोग होतो. म्हणून संत गाडगेबाबा सांगत असत, भुकेलेला अन्न, तहानलेल्यास पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, बेकारांना रोजगार द्या. तुम्ही जेव्हा एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हातानं पुण्य आपल्या हातामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून अन्नदान करणे हे खूप मोठं दान आहे. सर्वात श्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. म्हणून गरजूंना अन्नदान करणं खूप गरजेचं आहे. आणखी एक कथा आपण ऐकणार आहोत, जी आहे पितृपक्षाची कथा. पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही वेगळे राहत होते. जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता. दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते. जोगेच्या पत्नीला तिच्या संपत्तीचा गर्व होता, पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती. जोगेच्या पत्नीनं त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले. तेव्हा जोगेनं ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्यांनी हे केले नाही तर लोक काही बाही गोष्टी घडवून आणतील. मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन, दोघी मिळून सर्व काम करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिनं बोलावले म्हणून भोगेची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिनं स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थ केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली. अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीनं तिला ना थांबवले ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले.
तर बघितलं की त्याच्या सासरचे लोक तिथे जेवणात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय होते? पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळानं सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते. मग भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगेची दया आली. अचानक ते गाणं म्हणू लागले आणि नाचू लागले. भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. त्यांनी आईला सांगितले, मला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचं म्हणून भोगेची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटे ठेवले आहेत, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलं तिथे पोचल्यावरती काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर भोगेच्या पत्नीनं हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीनं भोगे श्रीमंत झाला. पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीनं छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले. यामुळे त्यांचे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले. पितरांना म्हणून दान करणे गरजेचे आहे. माता सीतेनं का केला राजा दशरथाचं श्राद्ध? पितृपक्षात श्राद्ध केल्यानं पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. शास्त्रात असं म्हटलंय की शास्त्रविधी पुत्रांच्या माध्यमातून केलं तरच पितरांना मोक्ष प्राप्त होतो.
वाल्मिकी रामायणात देवी सीतेद्वारे सासरा राजा दशरथाचं श्राद्ध करण्याचं वर्णन आहे. देवी सीतेनं राजा दशरथाचे पिंडदान का केले ते जाणून घेऊया. वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्ध करण्यासाठी गेले होते. तेथे ब्राह्मणाने त्यांना श्राद्धासाठी लागणारं साहित्य गोळा करण्यास सांगितलं. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी ते साहित्य गोळा करण्यासाठी गेले. बराच वेळ होऊनही राम आणि लक्ष्मण आले नाहीत. तेव्हा ब्राह्मण देवानं माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान करण्यात आलं. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथाच्या आत्म्यानं सीतेला दर्शन दिले आणि पिंडदान करण्याची विनंती केली. वेळेचे महत्त्व समजून माता सीतेनं आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेनं फाल्गू नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवले. यावेळी वडाचे झाड, केतकीचे फूल, नदी आणि गाय यांना साक्षी ठेवून स्वर्गीय राजा दशरथ यांना पिंडदान दिले. यावर राजा दशरथाचा आत्मा खूप प्रसन्न झाला आणि माता सीतेला त्यांनी आशीर्वाद दिला. जेव्हा श्रीरामांना हे कळले तेव्हा त्यांचा विश्वासच बसला नाही, कारण श्रीरामाला माहीत होते की आवश्यक सामान आणि पुत्राशिवाय श्राद्ध कसे केले जाऊ शकते. तेव्हा वटवृक्षाने त्याची सत्यता सांगितली. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धर्म सिंधू ग्रंथ, मनुस्मृती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात असं सांगितलं आहे की जर एखाद्याला मुलगा नसेल तर केवळ पत्नीच मंत्रांशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात सांगितलं आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तरुणीच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे.
यानंतर आपण पाहणार आहोत की पितृपक्षांच्या दिवसात पाळावयाचे नियम. पितृपक्षात खालील गोष्टी करू नयेत. एक, पितृपक्षात मांसाहार करू नये. दोन, पितृपक्षात मदिरापान करू नये. तीन, कोणतेही धार्मिक कार्य करू नये. चार, नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. पाच, स्वतःसाठी नवीन कपडे खरेदी करू नये. दानधर्मासाठी खरेदी करू शकतात. पितृपक्षात या गोष्टी कराव्यात. एक, पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण करावे. यात जल, तीळ व पुष्पांचा वापर करावा. दोन, ब्राह्मणांना बोलावून पिंडदान, भोजन प्रदान केल्यावरती दक्षिणा द्यावी. तीन, ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. चार, सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर करू नये. पाच, गरजू व्यक्तींना मदत करावी. सहा, मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ ठेवावे. सात, घराच्या छतावर किंवा योग्य जागेवरती भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू ठेवाव्यात. आठ, कावळा किंवा कुत्रा आपल्या दारी आल्यास पोळी, भाकरी त्यांना जरूर द्या.